नमस्कार, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कंपनी कायदा दोन हजार तेरा या घटकावर आधारित दहा महत्त्वपूर्ण बहुपर्यायी प्रश्नावर चर्चा करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न बी कॉमचे विद्यार्थी, B B A, M Com, M B A, C S, C A तयारी करणारे विद्यार्थी व त्याचबरोबर सेट नेट परीक्षा व वाणिज्य संबंधित स्पर्धा परीक्षा देणाऱ्या अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ उपयुक्त आहे. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या या घटकाला सुरुवात करूया. आजचा विषय कंपनी कायदा दोन हजार तेरा यावर आधारित दहा महत्त्वपूर्ण बहुपर्यायी प्रश्न. बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न या ठिकाणी आहे, कंपनी अधिनियम दोन हजार तेरा कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन बघा, दोन हजार बारा, दोन हजार तेरा, दोन हजार चौदा आणि दोन हजार पंधरा. विद्यार्थी मित्रांनो, कंपनी कायदा दोन हजार तेरा हे कधीपासून लागू झाला हा प्रश्न आपल्याला विचारला आहे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी दोन हजार चौदा. कंपनी अधिनियम दोन हजार तेरा हे एक एप्रिल दोन हजार चौदा पासून संपूर्ण देशात लागू झाला आहे. म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन हजार चौदा. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न दुसरा. बघा, कंपनी अधिनियम दोन हजार तेराने कोणता अधिनियम रद्द केला? ऑप्शन बघा, कंपनी अधिनियम एकोणीसशे छप्पन, कंपनी अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस, कंपनी अधिनियम एकोणीसशे पासष्ट, कंपनी अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव. विद्यार्थी मित्रांनो, पूर्वीचा जो कायदा आहे कंपनी कायदा, तो आपल्याला कधी कधीचा विचारलाय किंवा कंपनी कायदा दोन हजार तेराने पूर्वीचा कोणता कायदा रद्द केला आपल्याला हा प्रश्न विचारला आहे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पूर्वीचा जो जुना कायदा आहे कंपनी कायदा, तो कायदा एकोणीसशे छप्पनचा आहे, म्हणून ऑप्शन ए हे बरोबर उत्तर आहे. एकोणीसशे छप्पन हा पूर्वीचा कायदा आहे. एक एप्रिल एकोणीसशे छप्पन पासून कंपनी कायदा लागू झाला होता. तर आता सुधारित जो कायदा आहे तो कायदा कंपनी कायदा दोन हजार तेरा या नावाने ओळखला जातो. प्रश्न क्रमांक तीन बघा विद्यार्थी मित्रांनो, कंपनी अधिनियम दोन हजार तेरा मध्ये एकूण किती कलम आहेत? एकूण कलम आपल्याला या ठिकाणी विचारलंय. कंपनी कायदा दोन हजार तेरा मध्ये एकूण कलम, ऑप्शन बघा तीनशे अठ्ठ्याण्णव, चारशे सत्तर, पाचशे आणि सहाशे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी चारशे सत्तर. कंपनी अधिनियम दोन दोन हजार तेरामध्ये एकूण चारशे सत्तर कलम आपल्याला पाहायला मिळतात. यानंतर पुढे बघूयात प्रश्न क्रमांक चार बघा, कंपनी अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत किती अनुसूच्या आहेत? किती शेड्यूल आपल्याला विचारलं या ठिकाणी. ऑप्शन बघा सहा, सात, आठ आणि दहा. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे कंपनी कायदा दोन हजार तेरा मध्ये एकूण सात शेड्यूल आहेत, म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी सात. पुढे बघा प्रश्न क्रमांक पाच, सार्वजनिक कंपनीतील किमान सदस्य संख्या किती आहे? ऑप्शन बघा एक, दोन, तीन आणि सात. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, सार्वजनिक कंपनीच्या स्थापनेसाठी किमान सभासद संख्या आवश्यक आहे सात आणि मॅक्झिमम ह्याला लिमिट नसते, म्हणजे कोणतीही मर्यादा नाही, कमाल मर्यादा नाही, किमान व्यक्तींची आवश्यकता आहे सात, म्हणून ऑप्शन क्रमांक डी सात हे उत्तर बरोबर आहे. त्यानंतर पुढे पहा प्रश्न क्रमांक सहा, खाजगी कंपनीतील किमान सदस्य संख्या किती आहे? खाजगी कंपन्यासाठी स्थापन होण्यासाठी किती सभासद आवश्यक असतात किंवा किती व्यक्तींची आवश्यकता असते? ऑप्शन बघा एक, दोन, तीन आणि सात. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे किमान दोन व्यक्ती आवश्यक असतात आणि मॅक्झिमम खाजगी कंपनीमध्ये दोनशे व्यक्ती हे एकत्र येऊन कंपनी सुरुवात करू शकतात. किमान दोन आणि मॅक्झिमम लिमिट आहे दोनशे. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक सात, कंपनीतील किमान संचालक संख्या सार्वजनिक कंपनीसाठी किती आहे? बरोबर, पब्लिक सेक्टर कंपनीमध्ये एकूण संचालक मंडळ किमान आपल्याला या ठिकाणी विचारलंय. ऑप्शन एक, दोन, तीन आणि पाच. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, तीन व्यक्तींची आवश्यकता असते. किमान तीन संचालकांची पब्लिक सेक्टर कंपनीमध्ये आवश्यकता असते, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी तीन. पुढे पहा प्रश्न क्रमांक आठ, खाजगी कंपनीसाठी किमान संचालक संख्या किती आहे? ऑप्शन एक, दोन, तीन आणि पाच. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी दोन. जर खाजगी कंपनी असेल तर त्या कंपनीमध्ये किमान संचालक संख्या दोन असणे आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक नऊ बघा, वन पर्सन कंपनी, एक व्यक्ती कंपनीसाठी किमान संचालक संख्या किती असते? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नच आपल्याला जसा आहे अगदी कन्फ्यूज न होता प्रश्न ज्या पद्धतीने आहे तशा प्रकारचे ऑप्शन आपण या ठिकाणी पाहावे. ऑप्शन एक, दोन, तीन आणि पाच. तर वन पर्सन कंपनी म्हणजे एकच व्यक्ती असणार आहे, त्यासाठी किमान संचालक जे आहे ते एक आहे, बरोबर आहे. म्हणून ऑप्शन ए हे प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर पुढे पाहूयात या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा. कंपनी अधिनियमातील कलम एकशे एकोणचाळीस हे कोणाशी संबंधित आहे? कलम एकशे एकोणचाळीस हे कशाशी संबंधित आहे आपल्याला विचारलंय. ऑप्शन पहा, लेखापरीक्षकाची नियुक्ती, लेखापरीक्षकाचे हटवणे, लेखापरीक्षकाचे जबाबदारी आणि लेखापरीक्षकाचे मानधन. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी कंपनी कायदा दोन हजार तेरा नुसार कलम एकशे एकोणचाळीस हे कशाशी संबंधित आहे आपल्याला विचारलंय. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए, लेखा परीक्षकाची नियुक्ती करणे हे कलम एकशे एकोणचाळीसशी संबंधित आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण या ठिकाणी कंपनी कायदा दोन हजार तेरा या घटकावर माहिती पाहिली. दहा महत्त्वाचे बहुपर्यायी प्रश्न यावर आपण या ठिकाणी चर्चा केली. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा. आणि आपण जर My Commerce Lab या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, अशा प्रकारचे व्हिडिओज पहा, आपले ज्ञान वाढवा. चला तर आता आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सर्वांचे मनापासून धन्यवाद.